जेव्हा बायको रागवते किंवा नवरा रागवतो, दोघाला माहिती आहेत महाराज दहा पाच मिनिटामध्ये पुन्हा येतील, कारण की आमच्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आमच्याशिवाय पर्याय नाही म्हणजे आम्ही आधार आहोत. इथून आपल्या प्रवचनाला सुरुवात. आणि मनाला आधार पाहिजेच, पण अयोग्य. थोडा वेगळा दृष्टांत आहे पण समजण्यासाठी फार चांगला आहे. जे प्रखर बुद्धिमान शिष्य आहेत किंवा पत्नी आहेत त्यांना कुठल्याही शब्दाची गरज पडत नाही, त्या बुद्धिमान, ते बुद्धिमान शिष्य. नवऱ्याच्या नजरेवरून मनातला भाव कळतो, बोलण्याची गरज पडत नाही, ते बुद्धिमान. चेहऱ्यावरून कळतं, ते बुद्धिमान. त्यांच्या वागण्यावरून कळतं यांना काय अपेक्षित आहे, ते बुद्धिमान, ते ज्ञानाचे अधिकारी. आपला प्रश्न त्याच्यापेक्षा पुढचा आहे, सांगितल्यानंतर सुद्धा कळत नाही. चेहऱ्यावरून डोळ्यातून ओळखणं फार लांबची, सांगितल्यानंतर कळत नाही. जर सांगितलं नाही करायला पाहिजे, तो शिष्य म्हणतो नाही मला असं वाटलं की तुम्ही सांगितलं बरोबर आहे, पण मला वाटलं हे चांगलं असेल त्यापेक्षा. पत्नीलाही तसंच वाटतं. दुःख होतं संसारामध्ये, त्याचं मूळ कारण आहे एकमेकाला समजून घेत नाही तुम्ही, एकमेकाला ओळखत नाहीत, एकमेकाला जाणत नाही तुम्ही. आणि जिथं ओळख नाही एकमेकाची, एकमेक माझ्या भाषेत बोलतो तुम्हाला, मन जर एकत्रित नाही आले तुमचे, ज्ञान होत नाही, आनंद होत नाही. माम प्रपन्नम या शब्दाचा अर्थ असा आहे, अर्जुन म्हणतो देवा माझ्यावर प्रसन्न हो आणि प्रसन्नतेतून मला उपदेश कर. असे तीन शब्द आहेत. अहंते शिष्यः त्वाम प्रपन्नम माम शाधी. शाधी म्हणजे शासन कर, उपदेश कर. शिष्यस्ते हम शाधी माम त्वाम प्रपन्नम, त्याचा अन्वय असा आहे. अहंते शिष्य, मी तुझा शिष्य आहे, त्वाम प्रपन्नम, तू प्रसन्न हो, मला उपदेश कर. हे तीन मध्ये आहे ना मनाचं जीवन आहे. मनाचं, मनाने शिष्यत्व स्वीकारलं, मनाला आधार मिळाला गुरुचा. मनाला आधार पाहिजे. आणि जेव्हा बायको रागवते किंवा नवरा रागवतो, दोघाला माहिती आहेत महाराज दहा पाच मिनिटामध्ये पुन्हा येतील, कारण की आमच्याशिवाय त्यांना पर्याय नाही. आमच्याशिवाय पर्याय नाही म्हणजे आम्ही आधार आहोत. इथून आपल्या प्रवचनाला सुरुवात. आणि मनाला आधार पाहिजेच, पण अयोग्य आधार नको, अज्ञानाचा आधार नको, कपटाचा आधार नको, भ्रमाचा आधार नको, मनाने तयार केलेला आभासाचा आधार नको.
आभासी जीवन नको, आभासी जगणं नको. मन आभास तयार करतं. विवेकात ते भुलवी. वास्तवता नसतेच, मन भ्रम तयार करतं आणि त्या भ्रमामध्ये मन राहतं, रमतं आणि तिथं आपण फसतो. मनाला स्वीकारच होत नाही, मन मानतं. म्हणून बरेचसे लोकांचा शब्दांचा प्रयोग पाहा तुम्ही, मानावं सुखी आहात म्हणून आपोआप सुखी होईल, कसं शक्य आहे ते? माना म्हणजे भ्रम आहे. माना म्हणजे काय? रावणाला संन्यासी माना का? का लक्ष्मणाला संत मानू नका? काय माना म्हणजे काय? कोण ठरवणार आहे तुम्ही? काय तुमच्या मनाची योग्यता आहे, काय क्वालिटी आहे मनाची तुमच्या? पुस्तकांचा अभ्यास केला म्हणजे संतांच्या जीवनाचा अनुभव आला असा अर्थ होत नाही. संतांचं अस्तित्व व्यापक आहे, तुमचं अस्तित्व शरीरापुरतं आहे, तुमचं अस्तित्व इंद्रियापुरतं आहे, तुमचं अस्तित्व मनापुरतं आहे. कुठेतरी तुम्ही एकाच्या मागे लागता, शरीराला तृप्त करता, इंद्रियाला तृप्त करता आणि मन संपूर्ण जगाच्या पाठीमागं लागतं. म्हणून मनाचा स्वभाव सांगताना ज्ञानोबाराय म्हणतात विवेकाते भुलवी, हा मनाचा स्वभाव आहे. बुद्धी ते सळी, बुद्धीला छळतं. हे छळणं शब्द आहे ना, फार गमतीशीर आहे. सासू सुनेला त्रास देत नाही, शब्द काय वापरला जातो? छळते, वेगळा शब्द येतो. श्रीमंताच्या घरामध्ये कमी काहीच नाही, जेवणाची कमी नाही, कपड्याची कमी नाही, दागिन्याची कमी नाही, दुःख काय? सासू छळते. छळते म्हणजे मानसिक टार्चर. आणि मानसिक टोचणी कोण देतं? ज्याचे ज्याचे तुम्ही गुलाम आहात ते ते तुम्हाला त्रास देणारच, हा स्वभाव आहे. कुठे कुणाचेही गुलाम असा तुम्ही, तुमचा अधिकार काय हे लहान लोकांना कळणार नाही, पण ज्याचे तुम्ही गुलाम आहात ते तुम्हाला त्रास देणार. हा संसाराचा गुणधर्म आहे. वारकरी संप्रदायाची माणसं कमी येतात त्याचं हे मूळ कारण आहे. वारकरी संप्रदायातला कुठलाही संत संसार आनंदी होतो हे सांगतच नाही, खरं खरं सांगतो. संसार दुःख खरं खरं सांगतो ना. संसार आनंदीच होत नाही. लोक विचारतात जायचं का? मग जो खोटं खोटं सांगतो, जा बेटा तेरा कल्याण हो, काय सांगतो ते? कल्याण हो. याला बरं वाटतं. बरं शब्दाचा अर्थ पुन्हा समजून घ्या, मानसिक आधार. सिद्धांत सुटल्यानंतर प्रवचन ऐकून फायदा होणार नाही. गोड बोलतो कुणीतरी, मानसिक आधार आहे. नाही कल्याण झालं तरी चालेल, पण कल्याण होईल असं खोटं खोटं का होईना मनाला समजूत घालणारा एखादा पाहिजे. तो संत का असेना, मित्र का असेना, परिवारातला का असेना, लांबचा का असेना, दुसऱ्या धर्मातला का असेना, मनाला आधार देणारा पाहिजे.